माझा महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्य.
mazamaharastranewsnetworkमध्ये आपला स्वागत आहे. चला.
गोंदिया जिल्ह्यात आज डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जिल्ह्यात मोठ्या उत्साह साजरी करण्यात आली. विविध ठिकाणी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांनी डीजेच्या तालावर नाचत गाचत बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात करून याप्रसंगी विविध प्रकारचे आकर्षक असे देखावे सादर करण्यात आले होते. त्यामुळे संपूर्ण जिल्हा डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी बाबासाहेबांचे अनुयायी एकत्रित झाल्याचे दिसून आले. तर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
सामाजिक कार्यकर्ता आमदार आज चौदा दोन हजार पंचवीस ला बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे चौतीसवा जन्मोत्सव या आमगाव नगरामध्ये बाबासाहेब आंबेडकर समिती, बाबासाहेब आंबेडकर वतीने त्या थाटामाटात आहे आणि हा महोत्सव या आमगाव नगरामध्ये गेल्या तेवीस वर्षापासून सातत्याने साजरा करण्यात येत आहे आणि या कार्यक्रमामध्ये सकाळपासून सायंकाळपर्यंत नागरिकांचे विविध भागातून भव्य देखावे डीजेच्या तालावर बाबासाहेबांचा जयघोष करत बाबासाहेबांचे अनुयायी नाचत वाजत गाजत बाबासाहेबांचा जयघोष करत करत या या कार्यक्रम येतात आणि या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. त्या प्रबोधनाचा लाभ घेतात आणि संध्याकाळी मनोरंजनात्मक प्रबोधन या ठिकाणी आयोजित करण्यात येते. अशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात करावा.